दिवसेंदिवस ठाणे जिल्हा अवैध मद्य विक्रीचा अड्डा बनत चालला आहे. राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617, Stonehenge complex, Mankoli, Bhiwandi येथे वाईनशॉपच्या धर्तीवर काउंटर पद्धतीने शॉप चालू आहे. शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून व्यवसाय करीत आहेत. एवढे वर्ष बेकायदेशीरपणे चालू असलेले हे राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617 स्थानिक निरीक्षक यांना दिसत नाही की गांधारीरूपी डोळ्यांवर पट्टी बांधून कारभार हाकत आहेत हेच कळत नाही. राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617 याचे मालक 90% विदेशी मद्य वाईन शॉपमधून घेऊन स्वतःच्या परमिट रूममध्ये वेगळं वाईन शॉपसारखं काउंटर खोलून बिनधास्तपणे विक्री करत असतात, जेणेकरून त्यांना शासनाचा महसूल तसेच व्हॅटचा भरणा करावा लागत नाही. परिणामी शासनाची करोडो रुपयांची फसवणूक केली जाते. राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617 याचे महाराष्ट्र विदेशी मद्य नियम 1953चे नियम क्रमांक 50 व 57नुसार वारंवार उल्लंघन करीत आहेत. तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 तरतुदीनुसार अनुज्ञप्ती कायमची निलंबित करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617 या परमिट रूमबाबत अनेक तक्रारी आहेत. सदर परमिट रूमच्या काउंटरवर दिवसाढवळ्या MRP पद्धतीने विक्री केली जाते. सदर ठिकाणी वाईन शॉपप्रमाणे मद्य विक्री करून शासनाची फसवणूक चालू आहे. या सर्व घटना बेकायदेशीर असून यांना पाठीशी घालणाऱ्या स्थानिक अधिकाऱ्यांची देखील सखोल चौकशी करून कारवाई व्हावी. तसेच शासनाचा महसूल चोरी करणाऱ्या या परमिट रूम धारकावर फसवणूक तसेच शासनाच्या डोळ्यात धुळफेक करणाऱ्या मालकावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिक करत आहेत. परवानाधारकाने उपरोक्त नियम आणि अटींचे उल्लंघन केले असल्याचे सिद्ध होत आहे, म्हणून सदर प्रकरण हे गंभीर स्वरूपाचे आहे. शासन परिपत्रक क्रमांक FLR 1302 CR 57 EXC दिनांक 1 फेब्रुवारी 2005 नुसार FL-3 परवाना मंजूर करण्यात येत असून परवानाधारकांनी परवान्याच्या नकाशात बिनापरवानगी बदल करून सीलबंद बाटलीतून नमुना FL-2 सदृश मद्य विक्री करीत असल्याचे, शासनाच्या महसुलाची हानी तसेच ग्राहकांची फसवणूक करीत असल्याचे दिसून येत आहे. म्हणूनच सदर प्रकरणी ही अनियमितता तत्काळ प्रभावाने थांबवण्यासाठी महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 ते कलम 54(1) व 56 नुसार राज फॅमिली रेस्टॉरंट आणि बार FL-3-2617, Stonehenge complex, Mankoli या बार मालकावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी Democratic India तसेच दैनिक पोलीस महानगर यांनी कंप्लेंट दाखल केले आहेत.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे ओतेल. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.